महापरिनिर्वाण दिनानिमित्त धुळ्यात महामानव डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्ताने धुळे शहरातील जेल रोडवरील त्यांच्या पूर्णाकृती स्मारकाला विविध क्षेत्रातील मान्यवरांनी व नागरिकांनी अभिवादन केले. शुक्रवारी पार पडलेल्या या कार्यक्रमात शासकीय, राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात महामानवांच्या स्मारकाला माल्यार्पणाने झाली. यावेळी त्रिसरण आणि पंचशील मंत्र पठण करण्यात आले व महामानवाला आदरांजली वाहण्यात आली. या कार्यक्रमात जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, महापालिका आयुक्त तथा प्रशासक अमिता दगडे पाटील, पोलीस उपअधीक्षक राजकुमार उपासे तसेच शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक दीपक पाटील यांच्यासह शासकीय अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. या अभिवादन कार्यक्रमात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांची आठवण करून देत त्यांच्या योगदानाचे महत्त्व अधोरेखित करण्यात आले. उपस्थित मान्यवरांनी त्यांच्या विचारांना पुढे नेण्याचा आणि सामाजिक समतेसाठी कार्य करण्याचा संकल्प केला. कार्यक्रमादरम्यान शहरातील नागरिक, कार्यकर्ते आणि विविध क्षेत्रातील पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सामाजिक न्याय, समता, बंधुता यांचे महत्त्व अधोरेखित करत या कार्यक्रमाने एकात्मतेचा संदेश दिला.